नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून देशासाठी अत्यंत दुःखद बातमी, या बड्या नेत्याचे अचानक निधन. जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. संपूर्ण देश हादरला, संपूर्ण देशात हाहाकार. अत्यंत दुःखद बातमी. कानपूर येथील 3 वेळा खासदार झालेले माजी केंद्रीय मंत्री यांचे अचानक निधन झालेले आहे. श्रीप्रकाश जयस्वाल यांचे नाव होते. वयाच्या 81 वर्षे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 25 सप्टेंबर 1944ला कानपूर येथे जन्मलेले जयस्वाल यांनी काँग्रेस सरकारमध्ये अनेक महत्त्वाच्या पदावर काम केलेले आहे. गृहराज्यमंत्री म्हणून देखील त्यांनी जबाबदारी सांभाळलेली आहे. मित्रांनो, अशा या बड्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली तुम्ही देखील अर्पित करा. कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. तसेच कोळसा मंत्रालयाचा कारभार देखील त्यांनी सांभाळलेला आहे. देशाच्या विविध मंत्रालयाचा कारभार त्यांनी स्वीकारून आपली जबाबदारी पार पडलेली आहे. अशा या बड्या नेत्याचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यामुळे देशभरातून शोक व्यक्त करण्यात येत आहे. जयस्वाल गेल्या काही दिवसांपासून आजारी देखील होते. मित्रांनो, आपण देखील कमेंट करा. परत भेटूयात. जय महाराष्ट्र.